नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेले तीव्र कमी दाबाचे क्षेत्र वेस्ट बंगाल ओडिसाकडे सरकलेले असून महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर आज सायंकाळपासून तर रात्री देखील बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज सायंकाळी आणि रात्रीच्या दरम्यान होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये सायंकाळच्या दरम्यान पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढतो आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत विदर्भामध्ये. विदर्भामध्ये आज सायंकाळच्या दरम्यान जर बघितलं नागपूर जिल्ह्याकडे तर नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोली मुसळधार पाऊस शक्यता आहे. सावनेर, बडेगाव, बिचवा, कामपट्टी, परशोनी, वाघोली, कामपट्टी या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जबरदस्त जोरदार पाऊस आज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, नागपूर जिल्ह्यामध्ये रात्रीच्या दरम्यान देखील जबरदस्त पाऊस जोर वाढतोय. जबरदस्त मुसळधार पाऊस होण्याची शक्यता रात्रीच्या दरम्यान देखील आपल्याला बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर भंडारा जिल्ह्याकडे बघितलं तर भंडारा जिल्ह्याकडे देखील आज सायंकाळच्या दरम्यान भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, सोली, कंधारी जोरदार पाऊस होण्याची शक्यता जोर जास्त आहे. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिणेला उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वाडियाल या ठिकाणी देखील मुसळधार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. गोंदियाकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. गोंदिया, वारसोनी, बालाघाट, साकोली, देवरी सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. गडचिरोलीकडे जर बघितलं या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान तर बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज सायंकाळच्या दरम्यान देखील या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी जोरदार पाऊस. गडचिरोली, मुरुमगाव, कापसी तसेच हा जो काही परिसर आहे गडचिरोली, मूलचा, मोर्शी सर्वत्र विजांचा गडगडाट जबरदस्त जोरदार पाऊस. मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागडकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि चंद्रपूरकडे अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पाऊस जो सायंकाळच्या दरम्यान वाढत आहे. तर राजुरा, बल्लारपूर, चंद्र चंद्रपूर, घुग्घुस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कोटवाडा, चारगाव, बिके, चिमूर, वरोरा, वणी या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस. यवतमाळमध्ये वणीकडे अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी सर्वत्र जबरदस्त पावसाचा जोर वाढत असून या ठिकाणी देखील अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आज सायंकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. रुई, चवई, आर्णी, आणि साक्री, दिग्रस या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस हा सायंकाळच्या दरम्यान रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त राहील यवतमाळमध्ये. तसेच रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. बाबुळगाव, खले फलेगाव, कलामजोत, मोहा या ठिकाणी देखील पावसाचा जोर जास्त आहे.
तर मित्रांनो, वर्धा जिल्ह्याकडे या ठिकाणी जर बघितलं तर आज रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे. आज सायंकाळच्या दरम्यान देखील या ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात होत आहे आणि रात्रीच्या दरम्यान जबरदस्त मुसळधार पाऊस देखील काही भागांमध्ये बघायला मिळू शकते. वर्धा जिल्ह्यामध्ये वर्धा, सेलू, तुळजापूर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता. केलझर, तुळजापूर या ठिकाणी, बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे सर्वत्र या ठिकाणी विजांचा कडकडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि अमरावतीकडे जर बघितलं तर अमरावतीमध्ये बादनेरा, चांदूर, धामणगाव, पुलगाव या सर्व परिसरामध्ये जोरदार पाऊस, मोझरी, मोर्शी, वरुड, नरखेड मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, सालधारणी या परिसरामध्ये जर बघितलं तर सायंकाळच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. अकोलाकडे जर बघितलं तर अकोला जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. पातूरकडे देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि बुलढाणाकडे जर बघितलं तर बुलढाणा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. हलक्या मध्यम स्वरूपात जास्त ठिकाणी मेहकर, चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर जळगाव जामोद हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील जोर वाढलेला आहे. आणि खानदेशात हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, रावेर, नावी सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता हलक्या मध्यम सरी. तसेच या ठिकाणी भालवाडी, चोपडा, अमळनेर, परोळा, एरंडोल, धरणगाव या ठिकाणी देखील पावसाची शक्यता. धुळे जिल्ह्याकडे धुळे, साक्री हलक्या मध्यम सरी बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदेकडे हलक्या सरींची शक्यता आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे असून अधूनमधून हलक्या सरी आज सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहील. सायंकाळच्या दरम्यान हलक्या मध्यम सरी काही ठिकाणी बघायला मिळू शकते. नवापूर, विसरवाडीकडे पावसाचा जोर कमीच आहे. नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं तर नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते. जोर थोडा कमी आहे. सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे, वणी, कळवण या परिसरामध्ये जोर कमी आहे. मालेगाव, मनमाड, येवला या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण राहील. आज सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी ढगाळ वातावरण असून अधूनमधून काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. नाशिकमध्ये त्र्यंबक इगतपुरीकडे जोर जास्त आहे. त्र्यंबक, इगतपुरी, खरपडा हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर सिन्नरकडे सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान सिन्नरच्या काही भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. कोपरगाव, वैजापूर, श्रीरामपूर, संगमनेर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी आहे. भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. राहुरी, गोडेगाव, अहमद हा जो काही परिसर आहे, अहिल्यादेवीनगर या ठिकाणी पावसाचा जोर थोडा कमीच आहे. बगूर, पाथर्डी, काळा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा अधूनमधून हलक्या सरी. पुणे जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची शक्यता आहे. जुन्नर, मंचर, चाकण हलक्या सरी. तसंच पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. क-, कलवण, शिरगाव, लवासा, शिरपूर, सोनापूर, शिवापूर या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. तर मित्रांनो, साताराकडे जर बघितलं तर साताराच्या या भागामध्ये जोर जास्त आहे. मेधा, वसूरपोट, सौराट, अरळ, शिशेंगवडे मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आणि या ठिकाणी जोर थोडा कमीच आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठावणी, धाल, दैवडी, मोलाद, राखी, देवरा, नांदल, फलटण, बारामती हलक्या मध्यम सरी या ठिकाणी बघायला मिळू शकत आहे.
सोलापूरमध्ये जर बघितलं तर करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव या ठिकाणी जोर कमी आहे. बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. तसंच परांडा, कुर्डुवाडी, बार्शी, वैराग या ठिकाणी देखील पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. तसेच या ठिकाणी बघितलं सोलापूरमध्ये माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी ढगाळ वातावरण असून हलक्या मध्यम सरी. अक्कलकोटकडे जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय. आणि सांगलीकडे जर बघितलं तर सांगलीमध्ये जत संख या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. सांगली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. कुरुंदवाड, कुडाची, अथणी हलक्या मध्यम सरी. तसेच तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. आणि कोल्हापूरकडे मात्र पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आणि जोरदार पावसाची शक्यता कोकरूड, मलकापूर, परोळा, सांगोळ, गगनबावडा, राधानगरी, इस्पुर्ली, बिद्री, गारगोटी या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं तर सावंतवाडी हा जो काही परिसर आहे, सावंतवाडी, वेंगुर्ला, अरुस, बांदा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. राजापूरकडे देखील पावसाचा जोर थोडा जास्त राहील. विजयदुर्ग, राजापूर, वाडापेठ, पुरंगड, रायपतन सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. रत्नागिरीकडे मध्यम सरींची शक्यता आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड तसेच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. माखजन, कोयना, पाटण मध्यम सरींची शक्यता आहे या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान. गुहागर तसं हा जो काही परिसर आहे, गुहागर, दादोल, दागाव सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसंच या ठिकाणी प देखील पाऊस दापोली, खेड, प्रतापगड मध्यम स्वरूपाचा, देवेघर, कोरेगाव मध्यम स्वरूपाचा. रायगड जिल्ह्याकडे देखील मध्यम सरी आज रात्रीच्या दरम्यान सायंकाळच्या दरम्यान मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जितेलावासा, शिरगाव तसंच नागोठाणा, सुधागड, रेवदंडा सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता. अलिबाग, चोंडी, पेजरीकडे जोर थोडा कमी आहे. आणि मुंबईकडे जर बघितलं तर मुंबईकडे आज सायंकाळच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. रात्रीच्या दरम्यान देखील पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. पनवेल, नवी मुंबई, मुंबई, उरण, वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. ठाणे, वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर आज सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर थोडा कमी आहे. रात्रीच्या दरम्यान जर बघितलं तर रात्री पावसाचा जोर वाढत आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. धरण क्षेत्राकडे हलक्या मध्यम सरी, गंगापूर, वैजापूरकडे देखील हलक्या मध्यम सरी जोर जास्त राहील. या ठिकाणी उत्तर भागाकडे दौलताबाद, एलोर, गुफाई, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, फुलंब्री, विरामगाव, पिशोर या ठिकाणी जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. आणि या भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये जबरदस्त पावसाचा जोर दुपारनंतर देखील वाढत आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये.
जालना जिल्ह्याकडे देखील हलक्या मध्यम सरी आज सायंकाळच्या दरम्यान रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकत आहे. तसेच बीड जिल्ह्याकडे मात्र जोर थोडा जास्त आहे. गेवराई, बीड, माजलगाव मध्यम सरी बघायला मिळू शकतं या ठिकाणी. तसेच आंबेजोगाई, धारूर, केजीराम, चौसाळा मध्यम सरी शक्यता जास्त भागामध्ये आहे. लातूरकडे हलक्या मध्यम सरी बऱ्याच भागामध्ये बघायला मिळू शकतं. कळंब, मासा, तारखेड, भूम, येडशी पेठ, धाराशिव, बेलिम, तुळजापूर हा जो काही धाराशिवचा परिसर आहे या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. आणि लातूरकडे जर बघितलं तर लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर मध्यम स्वरूपाचा, अहमदपूर, बर्डापूर मध्यम स्वरूपाचा, परळी, गंगाखेड मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रात्रीच्या दरम्यान देखील या ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहील. परभणीकडे जोर जास्त आहे. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी मध्यम स्वरूपाचा आणि नांदेड वाघाळामध्ये मुसळधार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता देखील आज रात्रीच्या दरम्यान सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठ, उमरी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. हिमायतनगर, उमरखेड जबरदस्त मुसळधार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये साप्तगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज आपल्याला सायंकाळच्या दरम्यान रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता विदर्भ, मराठवाड्याच्या आणि किनारपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये आहे. मध्य महाराष्ट्र, खानदेशात पावसाचा जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.